शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनीमध्ये म्हणजे पीक विमामध्ये खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. सरसकट पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणती दोन कामं केल्यानंतर हे पीक विमा मिळणार आहे, संपूर्ण माहिती एवढं पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायची विसरू नका. खाली कोपऱ्यामध्ये सबस्क्राईब बटन आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही तुम्हाला इथून मागे चार ट्रिगरद्वारे पीक विमा मिळत होता, म्हणजेच की कापणी प्रयोगाआधी जेव्हा नुकसान होते त्याचं तुम्हाला पीक विमा मिळत होता, किंवा तुमच्या कापणी पश्चात नुकसान झाल्यानंतर बी पीक विमा मिळत होता, त्यानंतर पंचवीस टक्के अग्रिमसुद्धा पीक विमा मिळत होता व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा पण मिळत होता. पण शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस म्हणजे की दोन हजार चोवीसला जे काही सरकारने पीक विमा म्हणजे की पंचवीस टक्के अग्रिम आणि कापणी प्रयोगाआधीचे पी जे काही ट्रिगर होते दोन, हे बंद करण्यात आले होते. पण शेतकरी मित्रांनो, जे काही पंचवीस दोन हजार पंचवीस आहे चालू वर्ष, यामध्ये जे काही शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे का, तर हे संपूर्ण माहिती पाहूत. पण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगितलो केंद्र सरकारचे जे काही कृषी मंत्री आहेत म्हणजेच की शिवराज सिंग चव्हाण यांनी आजच पत्र परिषद म पत्रकार परिषदमध्ये सांगण्यात आले की शेतकरी मित्रांना जे काही पीक विमा मिळत आहे त्यामध्ये शेतकऱ्यांचे जे काही नुकसान आहे ते गृहीत धरल्यानंतर त्यांना पीक विमा मिळणार आहे. म्हणजेच की तुमची पंचवीस टक्के अग्रिम म्हणजे की मंजूर करण्यासारखी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे किंवा कापणी प्रयोगा आधीचं नुकसान झालेलं आहे किंवा शेतकऱ्यांचं पंच्याहत्तर टक्के पूर्व नुकसान झालं आहे म्हणजे की समजाच नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा द्यायला हवा, अशा प्रकारची समजी जात पडताळ केल्यानंतर शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात येईल असं सांगण्यात आलं आहे. पण शेतकरी मित्रांनो, हे जे काही म्हणजे की ट्रिगर आहेत हे कधीपासून लागू होणार, तर शेतकरी मित्रांनो दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस या इसवी सन वर्षाला लागू होणार आहेत. म्हणजे की दोन हजार सव्वीस सत्तावीस म्हणजे की येणाऱ्या वर्षाला तुम्हाला हे ट्रिगर लागू होणार आहेत. ते कोणकोणते, तर कापणी पुरोगा आधीचं नुकसान झाल्यानंतर पीक विमा मिळणार, कापणी करताना नुकसान झालं त्याचा पीक विमा मिळणार, पंचवीस टक्के अग्रिम हा पण पीक विमा मिळणार आणि पंच्याहत्तर टक्के हा पण पीक विमा मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, थोडासा आढावा घेऊन आपण पाहूया की यावर्षी जे काही पीक विमा आहे ते कोणकोणत्या जिल्ह्यांना मंजूर आहे आणि किती शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी ब्याण्णव लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे आणि हे कोणते आठ जिल्हे आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त नुकसान झाले आणि त्यांना लवकर म्हणजे की समजा आधी मंजूर करण्यात आली, तर त्यामध्ये कोणकोणते आहेत पहा. सर्वप्रथम आहे वर्धा, धुळे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, परभणी अशा प्रकारे ह्या आठ जिल्हे आहेत. त्याचबरोबर इतर जिल्ह्यांना पण हा पीक विमा मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, या वर्षी आता सरकार जे क जे काही सरसकट पीक विमा देणार आहे, स सरकारने सांगलेलं आहे म्हणजे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगलेलं आहे शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार पाचशे कमीत कमी नुकसान भरपाई मिळणार आहे. तर इथून म्हणजे की जास्तीत जास्त पन्नास हजार म्हणजे की बावन्न हजार अशी नुकसान भरपाई मिळणार आहे, म्हणजे की पीक विमा मिळणार आहे असं सरकारने सांगण्यात आले. शेतकऱ्यांच्या नुकसानावर अवलंबून असणार आहे की शेतकऱ्यांना पीक विमा किती मिळणार आहे. हेक्टरी सतरा हजार मिळणार आहे का वीस हजार मिळणार आहे का पंचवीस हजार मिळणार आहे का तब्बल बावन्न हजार रुपये मिळणार आहे. आता शेतकरी मित्र म्हणतात हे कसे शक्य आहे? तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेलेली आहे म्हणजे की त्याचं खूप सारं नुकसान झालं आहे, पीक तर जमीनदोस्त झालेलंच आहे पण जमीन पण वाहून गेलेली आहे, खरडून गेलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा जास्त मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं फक्त आणि फक्त पिकाचंच नुकसान झालेलं आहे आणि पीक थोडंफार कापणी प्रयोगात म्हणजे की कापायला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा थोडा अजून कमी मिळणार. आणि ज्या शेतकऱ्यांचं फक्त पीक म्हणजे की थोडंफार पावसाने उबळले आणि हे झाले, पाणी साचलेलं आहे आणि ज्या शेतकऱ्यांना म्हणजे की पाणी साचून पुन्हा वाहून गेलेलं आहे पाणी आणि की पीक तुम्हाला बरेचसे हाताला म्हणजे कापायला तुमच्या घरात पीक आलेलं आहे, तर अशा शेतकऱ्यांना फक्त सतरा हजार पाचशे कमीत कमी पीक विमा मिळणार आहे अशा प्रकारे सांगण्यात आलेले आहे. योग्य जर वेळी जर काही बदल झाला तर तुम्हाला नक्कीच कळविण्यात येईल. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा जेणेकरून ते पण सतर्क होतात. आणि हो, कोणते दोन कामं केल्याशिवाय तुम्हाला हा पीक विमा मिळणार नाही. तर समजा पहिलं काम आहे आधार कार्डची के वाय सी करणे, त्यानंतर आधार कार्ड बँकला लिंक करणे. कारण की कोणतीही योजना असो किंवा कोणतीही योजनेचे पैसे असो ते पडण्याआधी तुम्हाला आधार कार्डची के वाय सी करण्यात आहे आणि बँकला लिंक नसेल बँकला लिंक करायचं आहे. जर लिंक नसेल तर तुम्हाला हे पैसे कोणाच मिळणार नाहीत, कोणत्याच योजनेचे मिळणार नाहीत. का मिळणार नाहीत? तर डी बी टीद्वारे पैसे येत असतात, त्याला आधार कार्ड जर लिंक नसेल तर डी बी टी हे तुमचे पैसे अडथळते म्हणजे की अडकून धरते आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर बी येत नाहीत आणि शासनाकडे बी जात नाहीत, त्यामुळे शासन तुम्हाला अपात्र करून टाकते. अशा प्रकारची माहिती होती. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माहिती कशी वाटली कमेंट करा. धन्यवाद.